जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे उपबाजारावर लोणी लोणी येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज लोणी मार्केटमध्ये तीन हजार एकशे चौदा पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे सदुसष्ट पिशवी पाचशे ते पाचशे पंचवीस रुपयाने सदुसष्ट पिशवी विकली गेली, तर सुपर गोळे कांदे चारशे पन्नास ते चारशे नव्वद रुपये, सुपर मीडियम कांदे तीनशे नव्वद ते चारशे पंचेचाळीस रुपये, गोल्टा गोल्टी दोनशे नव्वद ते तीनशे ऐंशी रुपये, बदले चिंगळी कांदे एकशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपये असा बाजारभाव आज मंचरच्या उपबाजारावर लोणी येथे पाहायला मिळाला. लोणी येथे सोमवार, बुधवार आणि शनिवार असे आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.